पोलिस आणि सरकारी यंत्रणा सत्ताधारी सरकारला बळी पडते तर निवडणूक आयोग बघ्याची भूमिका घेते. बारामतीतील पैसे वाटप प्रकरणी जयंत पाटलांची टीका. पोलिस आणि सरकारी यंत्रणा सत्ताधारी सरकारला बळी पडते अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली. तसेच पराभवाच्या भीतीने ज्यांचा पराभव होणार आहे तो प्रचंड पैसे खर्च करत आहे अशी टीका देखील जयंत पाटलांनी केली. बारामतीमध्ये पैसे वाटल्याचा आरोप रोहित पवारांनी केला होता. त्यावरून बोलताना जयंत पाटलांनी महायुतीच्या सरकारवर निशाणा साधलाय आणि त्याचबरोबर निवडणूक यंत्रणा देखील बघ्याची भूमिका घेते. तसेच सर्व ठिकाणी सर्व पद्धतीचा वापर सुरू असून कायद्याने प्रचार संपल्यावर कोणालाच प्रचार करता येत नाही, मात्र सर्रास सर्व ते चालू आहे, मात्र पोलीस यंत्रणा बघते असा आरोप देखील यावेळी जयंत पाटलांनी केलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी जयंत पाटील यांनी आपल्या दोन्ही मुलांसह कुटुंबासह इस्लामपूरच्या साखराळे येथे मतदानाचा हक्क बजावला.
मला वाटतं की प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य पूर्ण होईल. पण कालपासून मी बघतोय प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचे विरोधी असणारे उमेदवार सर्व ठिकाणी खैरात करतायत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये
हां, एक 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 मिनिट. ते बँक सुरू होती आणि पोलिसांच्या गाडीतूनच पैसे वाटल्याचा आरोपसुद्धा रोहित पवार यांनी केलेला आहे. कसं बघता बारामतीकडे?
सर्रास सगळीकडे असं झालेलं आहे. आणि कधी नव्हे ती पोलीस यंत्रणा, सरकारी यंत्रणा ही ज्यांचं सरकार आहे त्यांना बळी पडते असं दिसतंय. आणि त्यामुळं पूर्वी कायद्याने प्रचार संपल्यानंतर कोणतीही यंत्रणा बाहेर येणार नाही, कुठल्याही पक्ष कार्यकर्ते वगैरे फिरणार नाहीत असा कायदा आहे. पण तसं न होता सर्रास सर्व ठिकाणी सर्व ते चालू आहे आणि पोलीस यंत्रणा बघते आहे. पराभवाच्या भीतीने ज्याचा पराभव होणार आहे तो प्रचंड पैसे खर्च करायला लागला आहे आणि शेवटचा प्रयत्न बुडताना जो जसा माणूस करतो तसं अनेक ठिकाणी आम्ही बघतोय. दुर्दैव आहे, पण मला वाटतं की महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता जे मनात ठरवले तेच करेल.
SANGLI.
आज बघितलं तर सर्व ठिकाणी परवापासून सर्व साधन संपत्तीचा वापर करून मतदारांना प्रभावित करण्याचं काम झालं.
मला एकोणीसशे पंच्याण्णवची निवडणूक आठवते की ज्यावेळी टी एन शेषनसारखा निवडणूक आयोगाचा प्रमुख होता आणि त्यांनी या देशाला फार मोठी शिस्त घातली. आज मात्र निवडणूक आयोग आणि सगळी यंत्रणा ही बघ्याचं काम बघते आणि सर्व ठिकाणी उघडपणाने सर्व पद्धतीचा वापर चालू आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांना प्रभाव करण्याचं काम चालू आहे असं म्हणतात, मला माहीत नाही पण असं म्हणतात की सरकारी यंत्रणेतूनच वाटपाचा कार्यक्रम चालू आहे असं लोक म्हणतात. पण तरी देखील माझा महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सत्सद्विवेकबुद्धीवर विश्वास आहे, ते योग्य पद्धतीने मतदान करतील.
बारामती निकाल अपेक्षित आहे.
आता आज मतदानच होतं आहे, त्यामुळं आम्ही म्हणू आमचा विजय होतो आहे सगळीकडं. पण ज्या पद्धतीनं संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होईल त्याच्यावर निकाल अवलंबून आहे. आज पूर्व विदर्भात किंवा पश्चिम विदर्भात, पूर्व विदर्भात मतदानाचे आकडे कमी राहिले कारण उन्हाचा फटका फार होता आणि पश्चिम विदर्भात थोडीशी वर्ध्यासारख्या ठिकाणी त्रेसष्ट टक्क्यापर्यंत मतदान झालं. मला वाटतं या भागात सगळीकडं हेच मतदान सत्तर बहात्तर टक्क्यापर्यंत जाईल, चुरशीचं मतदान होईल असा मला विश्वास आहे. हातकणंगले मतदारसंघामध्ये सत्यजित आबा पाटील हे फार लोकप्रिय उमेदवार आहेत. लोकांनी त्यांना फार प्रतिसाद उत्तम दिलेला आहे आणि ते आघाडीवरचे उमेदवार आहेत. त्यांची आघाडी सहन होऊन म्हणजे घाबरून दुसऱ्या आमच्या विरोधी उमेदवारांनी काल आणि परवा बराच चुराडा केलेला आहे. आता बघायचं लोक काय करतात ते, पण मला वाटतं सत्यजित आबांनाच लोक यावेळी प्रतिसाद देतील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.